आपल्याला कल्पना आहेच की नुकतंच नागपूरला हिवाळी अधिवेशन पूर्ण झालं आणि अधिवेशनाच्या निमित्ताने अगदी असं वाटतं नेहमी की नागपूर अधिवेशनात काहीतरी राजकीय घडामोडी होतील, परंतु यावेळची राजकीय घडामोड अशी की फार एक सुसंवाद आणि त्याचबरोबर भरपूर कामकाज ही अधिवेशनाची वैशिष्ट्य ठरली. आणि विधान परिषदमध्ये तर एका बाजूला केसेस आणि दुसरीकडे कामकाज असं झालं. आमच्याकडे विधान परिषदेचा शतक महोत्सव कार्यक्रम असल्यामुळे नागपूरच्या हिवाळी अधिवेशनामध्ये ज्यांनी आत्तापर्यंत पत्रकार म्हणून समालोचन केलेलं होतं असे जे अनेक मान्यवर आहेत त्यांचा सत्कार आम्ही माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आदींच्या उपस्थितीमध्ये आणि संसदीय कार्यमंत्री महोदय चंद्रकांतदादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये सत्कार केला. त्यांनी मनोगतही मांडली. त्याचबरोबर राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या कार्यक्रमामध्ये लोकसभेमध्ये नुकतंच जे महिला आरक्षण विधेयक मंजूर झालेलं आहे त्याच्यावरती मी विचार मांडले. दुष्काळाची परिस्थिती आणि त्याचबरोबर अंमली पदार्थांचा मोठं उभं असणारं आव्हान आणि नुकत्याच महाराष्ट्रामध्ये अनेक ज्या केसेस घडल्या की ज्याच्यामध्ये करोडो रुपयांचं स्वरूपाचे गुन्हे सा सापडलेले दिसत आहेत, अशा नार्कोटिक्सच्या ड्रगच्या प्रश्नावर सुद्धा ससूनच्या संदर्भात चर्चा झाली. प्रचंड गुन्हेगारांचा उच्छाद ठिकठिकाणचा याच्यावरती चर्चा झाल्या. त्याचबरोबर तुळजाभवानीचे दागिने काही चोरीला गेले त्याच्याबद्दल सन्माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी तक्रार दाखल करूनसुद्धा पोलिसांकडून तक्रार घेतली जात नव्हती, तर त्याबद्दल मी सभागृहाचं लक्ष सन्माननीय श्री महादेव जानकर यांनी वेधलं आणि त्यानंतर मी निर्देश दिले की ताबडतोब गुन्हा दाखल करून घ्या. आणि त्याचबरोबर मग दुसऱ्या दिवशी सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी त्वरित गुन्हा दाखल करून घेण्याचे निर सूचना दिल्या आणि ताबडतोबच आता गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातल्या काही लोकांच्यावरती कोण कोण जे संशयित आहेत त्याबद्दलचा तपाससुद्धा चाललेला आहे. आणि आत्ताच मला धाराशिवच्या पोलीस अधीक्षकांचा फोन होता आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही पद्धतशीरपणे तपास करत जसजशा पद्धतीने ते ज्या ज्या कालामध्ये गायब झाले किंवा कशा पद्धतीने ही सगळी भेसळ करण्याची झालं षडयंत्र त्याच्या आम्ही मुळापर्यंत जाऊ हे त्यांनी मला आश्वासन केलेलं आहे. त्याखेरीज दुष्काळग्रस्त भागातल्या काम करणाऱ्या सत्तरच्या वर संस्थांनी निवेदन मला जाण्याच्या आधी दिलं होतं, त्याही संदर्भामध्ये सन्माननीय आपत्ती आणि व्यवस्थापन मंत्री महोदय अनिल पाटील यांच्याबरोबरसुद्धा माझी बैठक झाली. त्याच्यामध्ये पुढच्या काळामध्ये सामाजिक संघटनांचा सहभाग, रोजगार हमी योजना, रेशन कार्डवरती अन्नधान्य देणं, मुलांची फी माफी, मागासवर्गीय मुलांची फी जी आहे ती त्याच्या संदर्भातला परतावा, त्याचबरोबर वीज कनेक्शन कापता कामा नयेत, या सगळ्या आठ मुद्द्यांचा जो जी आर आहे त्याच्या अंमलबजावणीच्या संदर्भात सुद्धा माझी चर्चा झाली आणि त्यांनीही त्याबद्दल पूर्ण सकारात्मक भूमिका घेतलेली आहे. याखेरीज मराठवाड्यातल्या केसेस झाल्या होत्या की अल्पवयीन मुलींचा वापर हा कला केंद्र नावाने केला जातो आणि त्याच्यामध्ये त्या मुलींचं लैंगिक शोषणसुद्धा केल्याची उदाहरणं बीड जिल्ह्यामध्ये झाली होती. त्यावरती मी स्वतः दोन तीनदा पाठपुरावा केला होता, परंतु आय जी मराठवाडा यांच्या उपस्थितीमध्ये आणि नगर, नाशिक, धाराशिव, लातूर, बीड यांच्या एस पींबरोबर आणखीन आय जी मराठवाडा यांच्यावर बैठक होऊन त्यांनीसुद्धा एस ओ पीज कशा पद्धतीने तयार करावेत आणि जेणेकरून या अल्पवयीन मुलींचं पुनर्वसन व्हावं आणि परत परत त्यांना एका कला केंद्रातून दुसऱ्या कला केंद्रात फिरवतात, त्याचा अर्थ त्याच्या मागे कोणी ना कोणी सूत्रधार आहे की जो या अल्पवयीन मुली एका जिल्ह्यातल्या पोलिसांनी ट्रॅक केला की ताबडतोब दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पाठवत आहेत. याचा अर्थ या अल्पवयीन मुलींना शोषणाच्या या भीषण जगामध्ये ढकलणारे काही संभावित म्हणवणारे गुन्हेगार असावेत का काय असं वाटतं आणि म्हणून त्याच्याबद्दलसुद्धा कडक कारवाई करून या किती मुली आहेत आणि त्या मुलींच्या पाठीमागे कोण त्यांना यूज करतं आहे आणि काय प्रकारने त्यांचं शोषण होतं आहे याच्या संदर्भामध्ये पोलिसांनी पण संवेदनशीलतेने काम करावं म्हणून अँटी ट्रॅफिकिंगच्या विषयावरती त्यांनी स्वतः अंतर्गत माहिती करून घेऊन जेंडर सेन्सिटायझेशन, स्वतःचं सक्षमीकरण करून ही मोहीम हाती घ्यावी असे मी निर्देश दिले. याखेरीज नंदुरबारमध्ये आरोग्यविषयक अतिशय दुरावस्था झालेली आहे. बरीचशी पदं रिक्त आहेत. महिलांच्या जवळजवळ अडीचशे तीनशे महिला दगावलेल्या आहेत गेल्या वर्षभरामध्ये. त्या पार्श्वभूमीवर मी बैठक घेतली आणि तिथलं चित्र बघून स्वतः मी फार व्यथित झाले. मी स्वतः डॉक्टर तानाजी सावंत यांच्याशी बोललेली आहे. त्याचबरोबर सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोलून मी तीन निर्देश दिलेले आहेत. एक पहिला निर्देश दिलेला आहे तो म्हणजे रिक्त पदं भरण्यासाठी आयुर्वेदिक डॉक्टर्स आणि अन्य निवृत्त डॉक्टर्स यांची मदत घेण्यामध्ये यावी, की जे पार्ट टाईम तरी निवृत्त डॉक्टर्स काम करतील इतर आसपासच्या जिल्ह्यांमधले चार दिवस पाच दिवस, जेणेकरून वैद्यकीय सोय उपलब्ध राहतील. दुसरं, रस्त्यावरती किंवा दुर्गम ठिकाणीच डिलिव्हरी होऊन ज्या महिला दगावत आहेत तर प्रसूतीपूर्व कक्ष पूर्ण जिल्ह्यामध्ये जे जे तालुके आहेत जिथे हॉस्पिटलची सुविधा नाही आहे परंतु तिथे त्यांना प्रसूतीपूर्व कक्ष तयार करावेत, जेणेकरून त्यांच्या डिलिव्हरीच्या ड्यू डेटच्या आधीच सात आठ दिवस त्यांची व्यवस्था त्यांच्या कुटुंबियांबरोबर करण्यात यावी, जेणेकरून त्या स्त्रियांची डिलिव्हरी जिथे वैद्यकीय उपचार होऊ शकतात अशा सेंटरला होईल. म्हणजे रस्त्यामध्ये आणेपर्यंत दगावणं किंवा एका हेल्थ सेंटरवरून हॉस्पिटलला अशी जी त्यांची त्या संपूर्णपणे त्रासदायक परिस्थितीत असताना पीडा होते ती होणार नाही, हा दुसरा निर्देश मी त्यांना दिलेला आहे. आणि तिसरा म्हणजे निर्देश दिलेला आहे की जे वेगवेगळ्या कारणामुळे सरकारी कार्य कामामध्ये आहेत, परंतु वैद्यकीय शिक्षण विभाग किंवा आरोग्य विभागात नाही आहे, अशा अधिकाऱ्यांना परत इथे यायचं असेल कामावरती तर ते घेण्याच्यासाठी सुद्धा ते सूचना देत आहेत, जेणेकरून अजून डॉक्टरची संख्या त्यांना उपलब्ध होऊ शकेल. सिंधुदुर्गाच्या संदर्भात सुद्धा तिथलेही मेडिकल जे कॉलेज आहे त्याला हॉस्पिटल वर्ग केल्यानंतर त्यांच्या ज्या अडचणी आहेत त्याचं निराकरण करण्यासाठी सुद्धा हेल्पलाईन आणि दर सोमवारी माहितीचा कक्ष जनतेसाठी खुला करावा, जेणेकरून असणाऱ्या अडचणींचा निपटारा करता करण्यात येईल अशा मी सूचना दिल्या. याखेरीज आठ सप्टेंबरला जी दुर्घटना झाली होती त्यालाही मी स्वतः नऊ तारखेला तळवड्याला भेट दिली, स्पॉटला भेट दिली, ससून हॉस्पिटलला भेट दिली आणि बऱ्याचशा सूचना ज्या अधिकाऱ्यांकडून आल्या होत्या या रेड झोनमध्ये धोकादायक परिस्थितीमध्ये पिंपरी चिंचवडमध्ये जे उद्योग चालू आहेत, जवळजवळ साडेतीन हजार उद्योग तिथे आहेत, याचे मी अहवाल सन्माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे दिले आणि त्याच्यावर आमच्या सभागृहातही चर्चा झाली आणि त्या दोन्ही अहवालांच्या आधाराने मोठ्या प्रमाणामध्ये माननीय गृहमंत्र्यांनी तशा सूचना पिंपरी चिंचवड महापालिकेला दिलेल्या आहेत. त्याच्याबद्दलचे रिपोर्ट आम्ही वेगळा आपल्याला देऊ शकतो. याखेरीज सत्तेचाळीस लक्षवेधी, चौदा विधेयकं आणि एकशे तेहतीस विशेष उल्लेखाच्या सूचना, एक्क्याण्णव औचित्याचे मुद्दे आणि तीन अल्पकालीन चर्चा अशा आमच्या विधान परिषदेत झाल्या. आमदार कुठे असतात हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो, परंतु आमच्या विधान परिषदेमध्ये चौऱ्याण्णव टक्के आमदारांची उपस्थिती होती, फार कमी अनुपस्थिती होती. बहुतेक सगळे आमदार सकाळपासून संध्याकाळपर्यंत असायचे. विदर्भाच्या प्रश्नावर देखील एक मोठी चर्चा झाली. याखेरीज जी विधेयकं झाली, लोक आयुक्त विधेयक, त्याच्यानंतर कॅसिनो रद्द करण्याचं विधेयक झालं, उच्च तंत्र शिक्षण विद्यापीठाची विधेयकं झाली, अशी जवळजवळ सोळा विधेयकं मंजूर करण्यात आली. त्याचा वेगळा चार्ट म्हणजे विधेयकाचा नंबर आणि उद्देश त्याचा काय असा एक चार्ट पण आम्ही आजच्या बातमीबरोबर तुम्हाला देतो आहे, जेणेकरून ज्यांना मूळचे उद विधेयकांच्या प्रती पाहिजे असतील तर त्या तुम्ही आम्हाला सांगितल्या तर त्या सॉफ्ट कॉपीज आम्ही तुम्हाला उपलब्ध करून देऊ. मराठा आरक्षणावर अतिशय सभागृहामध्ये समर्पक असं उत्तर सन्माननीय एकनाथजी शिंदे यांनी दिलं आणि त्याचबरोबर फारसं कामकाज तहकूब न होता अधिवेशनाच्या दृष्टीने चांगल्या प्रकारचा सुसंवाद, वेळेचं नियोजन करण्यासाठी मात्र मला बरेच परिश्रम करायला लागले, तुम्ही पाहिलं, परंतु ते मी मला जेवढं शक्य होईल तेवढं केलं. आणि या कामामध्ये सी एम साहेब एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांचं चांगल्या प्रकारचं सहकार्य मिळालं. मी अशी एक बातमी ऐकली की आमचे जे विरोधी पक्षनेते आहेत विधान परिषदेतले त्यांना बोलायला दिलं जात नाही अशी त्यांनी तक्रार केलेली मी एका वृत्तपत्रात वाचली. तर रोजचा साधारण त्यांचा जर का वेळ काढला बोलण्याचा तर साधारणपणे दहा दिवसातले वेळ जर का मोजला तर कमीत कमी सहा तास ते बोललेले आहेत विधान परिषदेत.
की त्यांची मिनटं जर का काढली आपण किती वेळा बोलले ते, तर आता मला असं वाटतं एका व्यक्तीला सहा तास बोलायला दिलं तरी कमी बोलावं असं कमी बोललं दिलं जातं आहे असं म्हण म्हणायचं असेल तर मग याचा अर्थ एका माणसासाठीच एक अधिवेशन घ्यावं लागेल, इतर कोणाला बोलायलाच वेळ राहणार नाही. मला असं वाटतं एवढी अवास्तव अपेक्षा आणि मुद्द्याला सोडून काही फोटो झळकवणं किंवा अशा गोष्टीसुद्धा सभागृहाच्या झाल्या किंवा ज्याच्यावर मी निर्देश दिले होते की ही नावं तुम्ही छापू नका, तरी ती दाखवली गेली आणि ती काढली गेली नाहीत, परत परत बातम्यांमध्ये ती दाखवली जात आहेत, काही पोर्टल्सवरती परत ती दिली जात आहेत. तर ती प्रिंट मीडियाने तर छापताच कामा नये, पण चॅनेल्सनीसुद्धा त्याचं दाखवत असताना परत रेकॉर्डिंग ती नावं काढून, जे आमचे निर्देश आहेत की ही नावं दाखवू नका, तर ती नावं काढून त्याप्रमाणे त्यांनी दाखवलं पाहिजे एडिट करून, असं आमची अपेक्षा आहे या सगळ्यामध्ये. आणि आत्ता सगळं वातावरण निवडणुका जवळ आल्याने गुंतागुंतीचं झालेलं आहे. लोकसभा आणि राज्यसभेत अनेक खासदारांचं निलंबन झालं, तो त्या त्या पीठासीन अधिकाऱ्यांचा अखत्यारीतला विषय आहे की आपल्या वा सभासदांचं निलंबन कशावरून होऊ शकतं आणि त्या दृष्टीने त्यांनी ते निलंबन केलेले आहे. आमच्या मात्र दोन्ही सभागृहांच्यामध्ये कुणाचंही निलंबन केलं नाही, परंतु शेवटच्या दिवशी एक आमदारांचं वागणं आणि त्यावरून एकमेकावर जे आरोप केले जातात वेगवेगळ्या लोकांनी, तर त्याला निदान वस्तुस्थितीचा काहीतरी आधार असावा किंवा ते आरोप केले जात असताना निदान तसं तांत्रिकदृष्ट्या आहे की नाही हे तपासून घेऊन मग केलं जावं, ही अपेक्षा सुधीर मुनगंटीवारांनी सांगितलं की एक एथिक्स कमिटी की किमान काय पद्धतीने काळजी घेतली पाहिजे अशा प्रकारची एक एथिक्स कमिटी असावी. आणि मी त्याच्यावर असं माझं निर्देश दिलेले आहेत की आमची किमान एवढीच अपेक्षा आहे की वृत्तपत्रांचं स्वातंत्र्य तर अबाधितच आहे, पण जेव्हा एखाद्या व्यक्तीवर आरोप होतात तर प्रिंट मीडियामध्ये बातमी छापून येत असताना पूर्वी अशी पद्धत होती आणि आजही अनेक जणं ती पाळतात प्रिंट मीडियाचे लोकं, की त्या व्यक्तीला विचारतात की तुमचं मत याच्यावर काय आहे, तुम्हाला काही सांगायचं आहे का. आणि त्याच्यामध्ये माझा स्वतःचा अनुभव आहे की अनेक वृत्तपत्रांमध्ये हे विचारलं जातं, तसं ती योग्य पद्धत आहे. त्या म्हणण्याने त्या व्यक्तीने फोन फोन उचलला नाही किंवा त्या व्यक्तीने सांगितलं की मला बोलायचं नाही तर गोष्ट वेगळी, पण ते निदान विचारलं जावं की तुमच्यावर असा असा आरोप आला आहे किंवा तुमची अशी अशी व्हिडिओ क्लिप आली आहे तर तुमचं त्याच्यावर काय म्हणणं आहे हे विचारलं जावं, मुद्दा एक. आणि वाहिन्यांवरती जेव्हा कोणीतरी काहीतरी बाईट देतं तर ते बाईट दिल्यावरती व्हिडिओ देतात ते, तर तो व्हिडिओ खरा आहे का खोटा आहे हे तपासून फोरेन्सिकमधून मिळू शकतं, ते एक ते दोन दिवसातसुद्धा मिळू शकतं किंवा तुमच्याकडे अजून काही तथ्य असेल माहिती तर ते बघू शकता. परंतु आपल्याकडे आलेला व्हिडिओ किंवा जे आलेली चित्र आहेत, फोटो आहेत, ते खरे आहेत का खोटे तेवढं तरी तपासून घेऊन मग ते वाहिनीवरून आले तर ते जास्त योग्य होईल असं मला वाटतं. कारण कोणी कोणाचे फोटो कशाही प्रकारची डीप फेक टेक्नॉलॉजीचा उपयोग करून आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने करू शकतो, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून विधिमंडळातले ज्या जेव्हा लोक आरोप करतात, तर जसं आता मंगलप्रभात लोढांवर आरोप झाल्यावर ते म्हणाले मी राजीनामा देतो, तर असे आरोप होत असताना त्याचे पुरावे स्वतःकडे ठेवून ते पुरावे तपास यंत्रणांकडे जर का दिले गेले, मग ते लोकपालांची असेल किंवा अँटी करप्शनची असेल किंवा आर्थिक गुन्हे अन्वेषणची असेल, तर ते पुराव्यांचा तपास आपल्याला पुढे लागू शकेल असं मला वाटतं. आणि त्यामुळे याबद्दलची एक चर्चा झाली, एथिक्स कमिटी असावी म्हणून या संदर्भातली. आणि वे अनेक मोर्चे आले, त्या मोर्चांना पण बरेचसे मंत्री भेटले, त्याच्या बैठका झाल्या. मी असा नाही दावा करणार की सगळ्या प्रश्नांवर तोडगा मिळाला, परंतु लोकांच्या प्रश्नावरती भेटण्याची, त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याची, त्यातून तोडगा काढण्याची राजकीय इच्छाशक्ती या सरकारमध्ये आहे हे त्यांनी चांगल्या पद्धतीने दाखवून दिलेलं आहे. आणि त्यामुळे आजच्या पत्रकार परिषदेला तुम्हाला भेटत असताना मला आनंद वाटतो आहे. तर त्याची पत्रकाची मी तुम्हाला परत सगळ्यांना देते. आणि एकूण आमचं कामकाज जे झालं आहे ते रोजचं सरासरी सात तास सहा मिनटं कामकाज झालेलं आहे. आणि बाकीच्या सगळ्या याची पण प्रत आमच्याकडे आहे, काय काय कामकाज झालेलं आहे ते. आणि आता सव्वीस फेब्रुवारीला मराठा आरक्षण आणि इतर विषयांवरती अर्थसंकल्पाचा थोडक्यात व्होट ऑन अकाउंट हे चार दिवसाचं अल्पकालीन अधिवेशन आता फेब्रुवारी महिन्यात मुंबईला होईल. त्याच्यामुळे या अधिवेशनाच्याबद्दल तुम्ही काही प्रश्न विचारायचा तर जरूर विचारू शकता. माझ्याबरोबर नाना भानगिरे आहेत, तुम्ही सगळेच त्यांना ओळखता. सभेमध्ये त्यानुसार तो ज्याच्यामध्ये महाजन दाखवलेला तो व्हिडिओच खोटा आहे. तो व्हिडिओच खोटा जर का असेल तर त्याची चौकशी कशी करणार मुळामध्ये?
बडगुजरांचं तेच म्हणणं आहे, माझा व्हिडिओ खोटा आहे.
हो, पण बडगुजरांच्याबद्दल त्यांच्याकडे काही पुरावे असतील जास्त, की ज्या पुराव्यांचा संबंध काही अजून इतर विषयांपर्यंत पोचत असेल. शेवटी सरकार त्यांच्याकडचे जे पुरावे आहेत ते योग्य वेळेला दाखवत असतं काय आहे ते. गृहमंत्र्यांचा तो अधिकार असतो की त्याबद्दलचा तपशील जो आहे त्याचा माहिती असावा. आपण अजून तर कुठली अशी सिस्टीम झाली नाही आहे की ते पुरावे आहेत का नाही हे न तपासताच त्याच्यामध्ये क्लीन चिट द्यायची, असं तर होऊ शकत नाही त्यामध्ये जे आहे ते.
मग तीच महाजनांना तर दिली गेली ना क्लीन चिट.
हे पण महा तो व्हिडिओच खोटा आहे असं म्हटल्यावरती प्रश्नच नाही ना राहिला, काय प्रश्नच राहिला नाही तिथे. आणि ते तुम्ही ते ऐकलं नाही का त्याच्याबद्दल की ते जे त्यांचे कोण धार्मिक गुरु आहेत मुस्लिम समाजाचे, त्यांचा त्या खतीब यांचा त्यांचा कुठल्याच अंडरवर्ल्डशी संबंध नाही आहे ह्याच्यावरती परत परत त्यांनी सांगितलं. त्यामुळे कोणाच्या तरी लग्नातला व्हिडिओ कुठेतरी दाखवायचा हा जो प्रकार सुरू झाला आहे तर उद्या आपलाही एक व्हिडिओ सांगेल की यांनी पार्टी केली, याला काय अर्थच नाही ना.
मग त्याने आठ वर्षानंतर दाखवला, काय उद्देश असावा नाना बडबड.
त्या हां कोणाचा? त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांचं लक्ष पुणे शहरावर भरपूर आहे. पुणे शहरातले लोकांमधले जे आमदार नसलेले नाना भानगिरींसारखे लोक आहेत ते दोनदा तीनदा जाऊन शिंद्यांकडे सगळ्या प्रश्नांच्यावरती पाठपुरावा करून आलेले आहेत. त्यामुळे आमदार नसणारे लोकही खूप सक्रिय असल्यामुळे एखाद्या परिषदेत आमदारांनी मांडलं नसेल तर मला वाटत नाही की त्याच्यामुळे आपण लगेच सगळ्यांच्यावरती एकदम करावं. काही लोकांचे प्रश्न लागत पण नाहीत. आता हे माधुरी मिसाळ किंवा जे दोन दोन वेळचे आमदार आहेत, इव्हन चेतन तुपे आहेत किंवा कुठल्याही पक्षाचे असले तरी यांनी प्रश्न लावलेले असतात, पण ते प्रत्येक प्रश्न किंवा लक्षवेधी लागेल असं नसतं सभागृहामध्ये. त्यामुळे आपण कुणावरती एकदम ज्याला म्हणू की म्हणायचं की हे सगळे निष्क्रिय आहेत आणि लगेच ते ललित पाटलांचे झालेले आहेत चमचे, म्हणजे अमुक एकच व्यक्ती झाली की सगळे ड्रग्जचे प्रश्न सुटणार, सगळे पुणे शहराचे प्रश्न सुटणार, म्हणजे कोणीतरी मला असं वाटतं की पालकमंत्री जे आहेत आपले चंद्रकांतदादा पाटील होते, आता अजितदादा पवार आहेत, यांच्याकडे सुद्धा या प्रश्नांचा पाठपुरावा केला जाणार आहे सगळ्या संदर्भात.
ताई, पिंपरीत त्या ज्या मेणबत्तीच्या कारखान्यात जी घटना घडली त्यांच्या मृतांच्या नातेवाईकांना सुद्धा तुम्ही भेटलात. आज त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. मुख्यमंत्र्यांनी जी काही मदत जाहीर केली होती ती मदत त्यांना मिळालेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि या सगळ्यामध्ये कारवाई जी व्हायला पाहिजे ती कारवाई पण झालेली नाही.
जो माणूस त्याचा मॅनेजर होता तो स्वतः ऐंशी नव्वद टक्के जखमी आहे आणि तो वॉर्डात होता. मला ते सगळ्याच पेशंट्सबरोबर तिथे होते आणि त्यांची परिस्थिती स्वतःचीच गंभीर आहे. म्हणजे आरोपी म्हणता येईल तर ओनरच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. दुसरं, पैसे त्यांना अजून मिळतील एक आठ दहा दिवसात असं मला वाटतं, कारण भोरच्या केसवरून म्हणजे मुळशीची केस मी स्वतः हाताळली होती, त्याला उद्धवजीच मुख्यमंत्री होते, तर जवळजवळ तीस पस्तीस दिवसांनी पैसे मिळाले होते. त्याच्यामुळे त्याला काही काळ लागतो, पण याचा अर्थ त्यांना डावललं जाणार किंवा पैसे मिळणार नाहीत असं अजिबात नाही आहे. त्यामध्ये जे आहे ते जे आज ॲडमिट आहेत पेशंट त्या सगळ्यांचा खर्च ससूनमधून केला जातो आहे. त्यामुळे मुद्दा असा आहे की पैसे तर त्यांना त्यांचे जे आहेत ते मिळणारच आहेत, त्यातले जे आहेत ते त्यांनी त्याच्याबद्दल अजिबात गैरसमज करू नये. आणि दुसरं म्हणजे आरोपीच्या संदर्भामध्ये जो अहवाल आमच्याकडे चर्चा झाली त्यावरती स्वतः गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं लक्ष आहे आणि जे त्याच्या जबाबदार असतील त्या सगळ्यांच्यावरती कारवाई नक्की होईल, यात काही शंका नाही. उलटपक्षी मी तर सूचना दिलेल्या आहेत की सगळे जे तीन साडेतीन हजार उद्योग आहेत त्यांना सी सी टी व्ही बसण्याचं बंधन करा की आतमध्ये नक्की काय चाललं आहे त्यांच्याकडे, नाहीतर शटर उघडून घेऊन जो आतमध्ये बिझनेस चालतो तो धोकादायकसुद्धा असू शकतो. म्हणजे कामगारांची आम्हाला काळजी आहे म्हणूनच आम्ही या सगळ्या सूचना देतो आहे असं मला वाटतं.
ताई, मोस्टली कंपन्यांमध्ये लहान.